म प्रेमाचे माऊली आहेत त्यांनी. तर सर्वांनी माऊलीने सांगितलेलं आहे की सर्वांना व्यवस्थित राहा आणि पावलं चांगलं खेळा असं सांगितलेलं आहे. आणि आपली तब्येत चांगली ठेवून सर्वांनी चांगले पा पाययात्रा करावी ही त्यांची नम्र विनंती आहे. तरी सर्व माऊल्यांनी, सर्व पुरुषांनी त्यांनी सर्व आपापली जबाबदारी घेऊन सर्वांनी पालखी पार करावी. आणि नाणीज इथून नाणीजला येणारी आहे पालखी, तरी सर्वांनी सहवास करावा ही नम्र विनंती आहे माझी. माझा.
Hi everyone, welcome to my YouTube channel. आज हमारे हमारे एरिया में माउली का पालकी आ रहा है. यहाँ पर सभी का नाश्ते का सुविधा करे सो है. ये पूरा माउली के पूरे भक्त है, ये देख लीजिए. यहाँ पे हम सभी जो भी मालकी का माउली का पालकी नानज को जा रहा है तो यहाँ पे हम स्टॉप किए हैं. तो हम ये सभी लोगों के लिए नाश्ते का सुविधा बनाए हैं यहाँ पे. ये देख लीजिए, ये माउली के पूरा भक्त है. माउली का पालकी आने के वास्ते हम यहाँ पर जगह पूरा क्लीन कर रहे हैं जे सी बी लगाकर. देखो यहाँ पर हम खाना बना रहे हैं सभी लोगों के लिए. अभी दो तीन हज़ार लोग ये माउली पाउली माउली के पालकी के साथ आने वाले हैं, तो सबके लिए यहाँ पर खाना बना रहे हैं. देखते हैं दिन भर का क्या होता है. अभी मैं दिखाता हूँ आप अपने अगले ब्लॉग में. जय हिंद, जय कर्नाटक. यहाँ पर जे सी बी चल रहा है, नरेंद्र चारे माउली आ रहे हैं यहाँ पर. हजारों की संख्या में यहाँ पर पब्लिक आने वाले हैं आज. चैनल है साहब मजा पूरा पॉपुलर होता है.
इनको लगाए
हमारे एकनाथ राव साहूकार पानी का टेंडर इनके तरफ से है, इन्हें पानी पूरा प्रोवाइड प्रोवाइड कर रहे सभी लोगों के लिए.
मैकेनिक पूरा लेवल कर रहा.
और ये मैकेनिक का काम, जो भी हम ये एरिया साफ कर रहे हैं जे सी बी लगा के, वो एरिया हम सब चंदा करके ये एरिया साफ कर रहे हैं अभी, क्योंकि पालकी जो narendra maharaj की पालकी आती है उसके लिए अच्छा सुविधा होना चाहिए, कोई दिक्कत नहीं होना चाहिए. तो शूटिंग फिटिंग होता है, इसके लिए हम जगह जगह पूरा क्लीन कर रहे हैं. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक. देखो हमारे पास माउली का पालकी आधा घंटे के अंदर आराम हो रहा है यहाँ पे.
आमच्या इथं माऊलीचा प्रारंभ होत आहे. माऊलीची पालखी येत आहे नानाजहून, तरी आम्ही नानाच्या पालखीचं स्वागत करत आहे. नरेंद्र माऊलीची पालखी येत आहे, त्यासाठी आम्ही स्वागताला सगळे उभारलेलो आहे. इथं हजारोंच्या संख्येमध्ये इथं पब्लिक येणार आहे आता माऊलीचं स्वागत करण्यासाठी. माऊलीची पालखी थोड्याच वेळात आरंभ होत आहे, तरी Shivraj Bhujange येथे त्यांच्या स्वागतासाठी उभारलेले आहेत. तरी इथं सगळी जेवणाची खाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. हां, नाश्त्याची वगैरे चहा पाणी सगळे एकादशीचे जे क जेनी कोणी आहेत त्यांनासुद्धा इथे व्यवस्था केलेली आहे. तरी सगळ्यांनी इथं उपाशी न जाता सगळ्यांनी नाश्ता करून जावे, चहा घेऊन जा जावावे हे माझी नम्र विनंती आहे. सगळ्या भाविकांना न चुकता सगळ्यांनी नाश्ता करून जेवण करून इथून कोणीसुद्धा उपाशी जाऊ नका, हे माझी नम्र विनंती आहे. मी स्वागतासाठी उभारलेला आहे. इथं आता थोड्याच वेळात नरेंद्र माऊलीची पालखीचा आरंभ होत आहे, तरी सगळ्यांनी स्वागत करूया. जय श्री गुरुदेव माऊली. या Shivraj Bhujange इथे स्वागतासाठी उभारलेले आहेत. तरी बघा, हां हां मस्त आहे, चांगलं छान करा. माऊलीसाठी बोला, हां बोला.
श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव माऊली. आता आम्ही भालकीला हां हा
माझं नाव Shivraj Bhujange आहे. माझं नाव Shivraj Bhujange आहे.
शिवराज बर बरजंगे भु भुजंगे यांच्या घरी स्वागत आहे आज माऊलीचं.
भुजंगे, हां भुजंगे,
दिंडी इथं येऊ लागली आणि पुन्हा आपला भालकी तालुका आहे ना, हां भालकी तालुक्यामध्ये आलेली आहे दिंडी.
भालकी तालुका,
आता इथून भात भातुमरा भातुमराला आहे ना आज हे आहे मुक्काम आहे तिथं भातुमऱ्याला मुक्काम आहे माऊली.
भातुमऱ्याला जाणार आहे. मुक्काम आहे,
हां इथून आता स्वागत करून इथं चहा पाणी नाश्ता करून मग आमची दिंडी निघणार इथून.
इथून नांदेड जाणार. इथून हे दिंडी सरळ नांदेडला चालले.
हां सरळ नांदेडला जाते, एक महिन्याची तर वारी आहे, पण मुक्काम इथं आहे की आपलं याला भातुमऱ्याला मुक्काम आहे. हां श्री गुरुदेव माऊली. हां हां बोला.
या ताई या, मराठी
तेलुगू आहे ना मला.
नाही मराठी
बोला.
श्री गुरुदेव. आपल्या येथे तुमचं नाव काय?
Shivraj Bhujange,
Shivraj
Shivraj Bhujange यांच्या घरी पालखी येत आहे, तरी सर्वांनी स्वागत करावे ही माझी नम्र विनंती आहे. आणि इथं व्यवस्था करणारे खूप लोक आहेत, तरी तुम्ही सर्वांनी स्वागताला उभं टाकावे आणि यांच्या घरी खूप आनंद व्हावे हे माझी नम्र विनंती आहे. माऊलीला सर्वांनी स्वागत करावे खूप. आणि आता इथं तुमचं गाव कोणतं आहे?
भालकी,
भालकी
भालकी. भालकी आहे इथं, भालकी जागीत भालकी तालुका इथं.
माझं घर
आणि शिवराम भुजंगे यांच्या घरी पालखी येणार आहे, तरी सर्वांनी
स्वागत करा.
स्वागत करावी ही नम्र विनंती आहे. श्री
माऊली.
आपले माऊली सर्वांचे म प्रेमाचे माऊली आहेत त्यांनी. तर सर्वांनी माऊलीने सांगितलेलं आहे की सर्वांना व्यवस्थित राहा आणि पावलं चांगलं खेळा असं सांगितलेलं आहे. आणि आपली तब्येत चांगली ठेवून सर्वांनी चांगले पा पायी यात्रा करावी ही त्यांची नम्र विनंती आहे. तरी सर्व माऊल्यांनी, सर्व पुरुषांनी त्यांनी सर्व आपापली जबाबदारी घेऊन सर्वांनी पालखी पार करावी. आणि नाणीज इथ येथून नाणीजला येणारी आहे पालखी, तरी सर्वांनी सहवास करावा ही नम्र विनंती आहे माझी. माझं नाव महानंदा पोशेटीवार, माझं गाव एकलार आहे, माझं तेलंगणा आहे. माऊली श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव, श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
आणि कोणी बोलणार आहे?
बोला माऊली, कोण बोलायचं तर बोला.
बोला
आता येणारे लय.
बोला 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 बोला
बोला बोला बोला माऊली. हो का, माऊलीचा काका आपणाला समस्या सुटलं ते सगळं बोलू शकता माऊली, माऊलीच्या इथं.
बोला.
हा बोला माऊली, समोसा.
आम्ही मोठ्या प्रमाणात इथे स्वागत करणार आहे पालखीचा.
हा हा पालखीचं. हा तुम्ही तर पण बोला दोन गोष्टी बोला माऊली.
बोला, मी बोल मी बोलतो आता. आणि पण बोला.
हा बोला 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 माऊली, कोण बोलणार आहे बोला.
आणि कोण बोल बोलणार इच्छुक आहे?
हा माऊलीचा का माऊलीचा काका हाय परचा ते सगळं येत आहे इथं.
या हो का, टीव्हीवर येत आहे सगळा सगळा.
माऊलीचा काका समोसा आहे ते सगळं सांगते माऊली. हा हा सगळं येत आहे टीव्हीवर येते माऊलीचं.
श्री गुरुदेव. माऊलींनी सर्वांची व्यवस्था खूप छान ठेवलेली आहे आणि सर्वांची काळजी घेत आहेत माऊली. आपण इथं आहोत पण माऊली तिथं आहेत नाणीजमध्ये. इथं कोणा हां श्री गुरुदेव.
आता करा.
आपले माऊली सर्वांची काळजी घेत आहेत. नाणीजमध्ये माऊली आहेत, पण इथं पायी यात्रामध्ये ज्यांनी चालतेत ना त्यांचाच पूर्ण सगळं सग सगळ्या सगळ्या माऊलीचं आणि गुरु माऊली माऊली सगळ्यांचं त्यांना खूपच टेन्शन आहे. मग माऊलीचे कुठं काय पाय दुखत असतील आणि काय होत असेल त्यांना सगळं कळालं आहे. आणि माऊली कुठपर्यंत चालत आहेत, काय होत आहे माऊलीचं पुरुषांचं, त्यांनी पूर्ण सहवास घेत आहेत माऊली माझे. हां, आध्यात्मिक शाळेमध्ये माऊली असं सांगितले की माऊलींच्या पायाला फोड येत आहेत आणि सगळ्यांनी चांगलं हे पाऊल खेळावं, पाऊल हे करावं असं मा त्यांची इच्छा आहे. आणि सगळे पाऊल चांगलं खेळल्यामुळं माऊलीला पण खूप आनंद होतो. त्यामुळं सर्व माऊल्यांनी आणि माझे भावांनी सर्वांनी चांगलं पाऊल खेळावं ही माझी नम्र विनंती आहे. मा मग नंतर माऊलीचं असं हे राहते, माऊलीचं खूप त्यांच्यावर सगळ्यांचा आशीर्वाद राहते माऊलीचं. आणि माऊलीचा आशीर्वाद असल्यामुळं आणि सर्वांचे खूपच तब्येती सगळ्यांची चांगली आहेत. असं नाही की माऊलीला वाटत असेल असं सगळ्यांना असं असं होत आहे, पण माऊलीला असं की कोणाला काही होऊ नये म्हणून माऊलीची इच्छा आहे की सगळ्यांनी पालखीचा सहवास चांगला घ्यावा, तब्येत चांगली ठेवून घ्यावे, व्यवस्थित जेवण करावं, गोळ्या व्यवस्थित घ्यावं आणि आपली तब्येत चांगली ठेवून सगळं चांगलं करावं ही नम्र विनंती आहे. सर्व माऊलीला जे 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 माऊली असतील आणि पुरुष कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी पायी यात्रा ज्यांनी ज्यांनी केलेली आहेत ती पा पाचशे लोक त्यांनी सगळ्यांनी चांगलं आपली आपली तब्येतीची काळजी घेऊन पुढे पा पाययात्रा करावी ही माझी नम्र विनंती आहे.
श्री गुरुदेव माऊली, श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव. धन्यवाद माऊली.
सांगा पालखीमध्ये काय काय एक्सप्लेन करा.
हां, त्यांना येत नाही म्हणून म्हणाल्यात माऊली बोला.
आम्ही सर्व होऊन आता माऊलीच्या पालखीचा प्र आरंभ होत आहे, तरी सगळ्यांनी स्वागत करूत मोठ्या प्रमाणाने.
हां,
हेच माझी नम्र विनंती आहे. सगळे स्वागत करूत आपल्या माऊलीच्या पालखीची एकदम छानपणामध्ये. आणि कोणीसुद्धा न जेवता इथून न जाणे. सगळ्याला सगळ्याला जेवणाची व्यवस्था केलेली आहे इथं. सगळ्याला उपासासाठी सुद्धा व्यवस्था आहे. ज्याचा काही उपास आहे त्यांनी उपासासाठी नाश्ता आहे, ज्याला जेवायचं आहे त्याचं जेवणाची सुद्धा सुविधा आहे आमच्याकडे.
जेवणाची पण तयारी आहे. हां,
चहाची वगैरे सुविधा आहे, सगळी सुविधा आहे. सगळ्यांनी न चुकता इथून जेवण करून नाश्ता करून जाणे ही माझी नम्र विनंती आहे सगळ्याला.
Shri Gurudev.
Shri Gurudev. Thank you for watching my video. Next मिलते अगले व्हिडिओ. धन्यवाद. हे बघा, माऊलीच्या स्वागतासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात फुलाची रांगोळी घातलेली आहे इथं. हे सर्व मंडळी इथं उभारलेली आहे. मी Shivraj Bhujange बोलत आहे. तरी पण बघा, आता हजारोच्या संख्येमध्ये अर्ध्या घंट्यामध्ये इथं सगळे भाविक मंडळीचा आरंभ होणार आहे आणि पालखीचा सुद्धा आरंभ होणार आहे आता इथं. हे बघा,
ऐक ना ते.
कर द्या कर द्या. हे बघा किती छान करत आहे. नरेंद्र माऊलीचा आरंभ होत आहे थोडक्याच वेळामध्ये इथं. बघा, हे पब्लिक इथं आरतीची सुविधा होत आहे. हे पहा, सर्व भाविक मंडळी इथं मोठ्या उत्सुकतावर उभारलेली आहे माऊलीचं स्वागत करण्यासाठी. बिलकुल अर्ध्या घंट्याच्या मध्ये माऊलीच्या पालखीचा आरंभ होत आहे. तरी सर्वांनी मोठ्या उत्सुकताने माऊलीच्या पालखीचा स्वागत करूया, हेच माझी हेच माझी सगळ्याला विनंती आहे. Thank you for watching my video. Jai Hind, Jai Karnataka. थोडक्याच वेळामध्ये इथं माऊलीचा प्रारंभ होत आहे. माऊलीची पालखी थोडक्याच वेळात इथं Shivraj Bhujange यांच्या इकडं घरी घराकडे येणार आहे. तरी आम्ही सगळे इथं स्वागताला बरेच भाविक मंडळी इथं उभारलेले आहेत. इथून एक अर्ध्या तासाच्या मध्ये म माऊलीच्या पालखीचा आरंभ होत आहे. तरी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वागतासाठी उभारलेले आहेत. आणि इथं सगळ्या पब्लिकला जे बी भाविक मंडळी आहेत, पाययात्रा करीत आहेत, त्यांच्यासाठी जेवणाची, नाश्त्याची व चहा वगैरेची सगळी सोय केलेली आहे. इथं पहा, नाश्त्याची वगैरे सगळी सोय केलेली आहे. आता इथं एकादशीचा नाश्ता आहे बघा, इथं नाश्त्याची सोय केलेली आहे. हे नाही जेवण करणारे आमचे आचार्य आहेत. बोला तुम्ही माऊलीला काय बोलता, बोला दोन गोष्टी बोला. हां बोला
श्री गुरु माऊली अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजाचरणी चर कोटी कोटी वंदन.
बोला बोला.
आणि हे जे पायी दिंडी आहे तेलंगणा पीठावरून नाणीज जुकल पीठावरून नाणीज येथे निघत आहे. तरी जे भाविक भक्त आहेत एवढं भरपूर म म्हणजे मदत करत आहेत दि पायी दिंडीसाठी.
Shivraj Bhujange इथं Shivraj Bhujange
Shivraj Bhujange ह्या माऊलीने भरपूर मदत केलेली आहेत. त्यांच्या फराळाची व्यवस्था आणि चहाची व्यवस्था आणि त्यांचं स्वागताचं कार्यक्रम आहे. श्री गुरुदेव, श्री गुरुदेव, श्री गुरुदेव.
श्री गुरु. माऊलीचा थोड्याच वेळात इथं आरंभ होत आहे. भाविक सगळे इंतजारमध्ये थांबलेले आहेत. भाविक सगळे वाट पाहत आहेत. नरेंद्र माऊलीची पालखीचा आरंभ होत आहे थोड्याच वेळात. सगळे भाविक उभारलेले आहेत. आले आले जय सर. हा हे बरं नाही नाही.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
हाँ बस.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.